तलवार आणि कोयता बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला अटक. SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. धारदार तलवार आणि कोयता बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. याबाबत यशराज अनिल दुधाळ, राहणार वानलेसवाडी याला अटक करण्यात आलेली आहे. अवैध हत्यारे बाळगणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कारवाई करणारी वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक पेट्रोलिंग करत असताना धामणी रस्त्यावर इरझेड चौक विश्रामबाग येथे एक जण धारदार हत्यार बाळगून असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ यशराज दुधाळ याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून धारदार तलवार आणि कोयता ताब्यात घेतला. यशराज दुधाळ हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न करणे असे गुन्हे दाखल आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, संदीप गुरव, संकेत मगदूम, अतुल माने, इम्रान मुल्ला, रणजित जाधव, अरुण पाटील, सोमनाथ मुंडे, अभिजित ठाणेकर, सुरज थोरात, रोहन घसे यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.